हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे वर्षाचा सण म्हणजेच गुढीपाडवा आणि मराठी वर्षाची नवीन सुरुवात. तुम्हा सगळ्यांना ह्या नवीन वर्षाची आ हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष आरोग्य, सुख, समृद्धी आणि भरभराटी जावो ही आपल्या स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आपल्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थाने तर आपलं नवीन वर्ष हे चैत्र पाडव्याला सुरू होत असतं. जशी की झाडांना नवीन पालवी सुटते, फुटते, सॉरी फुटते, तसंच आपल्या आयुष्याला पण नवीन कलाटणी ही नवीन वर्षामध्ये भेटावी ही मी म्हणत असते स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, आपल्या सणवार असले की रांगोळी ही काढतच असतो. तर माझं इथं चाललेलं आहे रांगोळी काढायचं. तर म्हटलं आज गुढीपाडव्यानिमित्त सणालाच विशेष अशी रांगोळी काढूया. तर गुढी उभारलेली अशी रांगोळी मी छानशी सुंदर अशी काढली आणि माझ्या ताईनी आणि ओमनी मला मदत केलेली आहे रांगोळी काढायला. जर माझ्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, छोटीशी होईना कमेंट करा. तर माझ्या चारच्या नंतर कधीही व्हिडिओ होतो, काय होतं कधी कधी नेटवर्क इश्यू आल्या असल्यामुळं मला अगदी वाटतं चार वाजताच व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोचावा, पण कधी कधी नेटवर्क इश्यू इतका येतो की व्हिडिओ लवकर डाउनलोड होत नाही. आणि आपलं म्हणजे यूट्यूबपासून इतकी कमाई नाही की आपण वायफाय घरामध्ये घेऊ शकतो. त्याच्यामुळं जे काय आहे ते मोबाईलवरतीच मी अपलोड करत असते. त्याच्यामुळं जेव्हा आपला चॅनल खूप मोठा होईल त्यावेळेस बघूया, वायफाय घ्यायचं नियोजन आहे. पण आपल्याला यूट्यूबमधून बरंचसं काय असं इन्कम सु सुरू झाल्याच्या नंतरनं हा माझा प्लॅनिंग आहे. तर ताईला झालेले आहे गालफुगी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि माझे पण गाल दुखायला लागलेला आहे. मला असं वाटतंय मलासुद्धा गालफुगी झाली की काय. तर एका साईडचा गाल माझा थोडासा फुगलेला आहे, त्याच्यामुळं आज व्हॉईस देताना थोडासा प्रॉब्लेम येत आहे, कारण माझा डावा गाल दुखत आहे, बोलताना खूप अडचण येत आहे. तर बघा, इथं माझ्या चाललेलं आहे सण म्हटलं की पोळ्या हे असणारच आणि मी प्रत्येक सणाला पोळ्या करत असते. आगे कोणी खाऊ नाही खाऊ, पण मला पोळी केल्याशिवाय सण केल्यासारखं वाटत नाही, सण साजरा झाल्यासारखं वाटत नाही. तर तुमच्या दाजींना आवडते पोळी, बापूंना पण आवडते, आमच्या घरात ओल सगळ्यांना आवडते. फक्त आमचा ओम दादा पोळी खायला थोडं कानकोन करत असतो, तो तो आवडीने खात असतो भात आमटी. तर इथं मी आता पुरण शिजायला वगैरे टाकते आणि याच्यानंतर ना तुमच्या दाजींना थोडंसं बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणाल तर कुठं, तर आपल्या गावाकडची अशी पद्धत असते जिथं मारुतीचं मंदिर असतं, विठ्ठल रुक्माईचं असतं, जे आपल्या गावामध्ये ग्रामदैवत असतं तिथं आड्या लावायचा कार्यक्रम असतो. म्हणजे जुन्या पद्धतीने जुन्या संस्कृतीनुसार जुनी माणसं जी असतात ती धान्यांची रास अगदी तेरा खड्डे घेतात मराठी महिन्याचे, त्याच्यामध्ये धान्य ठेवतात आणि मग पाणी ओततात, असं काय असतं. तो व्हिडिओ तुमच्याशी मी लवकरच शेअर करेल, ह्याच व्हिडिओमध्ये शेअर करेल. आणि मग ओलं कोणतं निघतं हे मग त्याच्यावरती कोणत्या महिन्यामध्ये जास्त पाऊस पडणार आहे हे त्या म्हणजे आड्या निघतात त्याच्यावरती डिपेंड असतं. तो व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर तुमच्या दाजी जाणार आहेत गावामध्ये, आता त्यांचं चाललेलं आहे काम आवरावरीचं, कारण त्यांना गावात जायचं आहे. आणि मी सकाळ सकाळच म्हणजे पाडवा हा सकाळचाच सण असतो, कारण बाराच्या आतमध्ये <clears throat> आपल्याला गुढीला नैवेद्य दाखवायचा असतो. सकाळी सकाळी जेव्हा आपण गुढी उभा करतो त्यावेळेस असतो गूळ आणि लिंबाच्या मोहराचा हे असतो, नैवेद्य असतो. नारळ फोडतो आपण, हळदी कुंकू हे जे आपण रेग्युलर तुम्ही करता तसंच प्रत्येकाची इथं असतं. बाराच्या आतमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा लागतो. तर आता टाकलेली आहे डाळ शिजायला आणि वरवर सगळं करून घेते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मा दाजींच्या मोबाईलमध्ये माझी यूट्यूब I D आहे, त्याच्यामुळं काय होणार आहे, दाजी जेव्हा गावात जातील तेव्हा तुम्हाला बाकीचा व्हिडिओ व्हिडिओ तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष सुख समृद्धीचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जावं हीच स्वामीचरणी प्रार्थना माझ्यातर्फे तुम्हाला पण.
माझ्यातर्फे तुला पण, तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या हार्दिक.
तर दाजी तुमचे चाललेले आहेत गावामध्ये आणि मी पुरणपोळीचा स्वयंपाक करायला घातलेला आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक सकाळी सकाळीचाच असतो, गुढीला नैवेद्य दाखवायचा असतो. तर तुमच्या दाजी आणि ओम ओम दादा आमचा चाललेला आहे गावामध्ये, ज्या आड्या लावतात पावसाच्या, की पावसाचा अंदाज समजतो ह्या वर्षी किती पाऊस पडणार आहे, तर ते तुम्हाला बघायला भेटेल, कारण दाजी मोबाईल घेऊन चाललेला आहेत.
नको राहू दे.
तर बघा मग मी करते तोपर्यंत स्वयंपाक.
माझ्या हाईट वर झाली अगं.
कसं दिसतोय ओम?
अगं माझी हाईट वाढली.
हाईट वाढली, मग मी एवढी झाली, मग मोठा झाला आमचा मुलगा, आता कामाला जाणार आहे, हाय का नाही, आम्ही घरी बसून राहणार आहे. तर बघा चाललेला आहे दाजी. तर आता इथून पुढचा व्हिडिओ दाजी दाखवतील, जे गावामध्ये दाखवतात, आड्या लावतात, आड्याच म्हणतात ना त्याला. तर पाऊस किती पडणार आहे याचा अंदाज त्या आड्यांमध्ये कळतो. तर चला, सकाळपासूनचं शूट तुम्हाला नाही जमलं दाखवायला, कारण तुमच्या दाजी सकाळी सकाळी बाहेर गेले होते. आणि सुंदरशी अशी रांगोळी मी ग रांगोळी पाडव्यानिमित्त आता कशी दिसते हे सांगता येणार नाही, तर पाडव्यानिमित्त अशी छोटीशी रांगोळी छानशी काढलेली आहे.
दाजी मोबाईल घेऊन गेलते का?
सगळं उंबऱ्याला लेपन वगैरे लावलेलं आहे, हळदीचं आणि गोमूत्राचं, तुम्हाला ते बघायला भेटेल व्हिडिओमध्ये. तर चला, तर तुम्ही पाहू शकता तुमचे दाजी पोचलेले आहेत गावामध्ये. तर इथं घेतलेले आहेत तेरा खड्डे. म्हणजे मला पण एवढी काही आयडिया नव्हती, मला आबांनी सांगितलं. तर हे जे खड्डे असतात त्याच्यामध्ये काय करतात, वडाची पानं ठेवतात, वडाच्या झाडाची, आणि त्या वडाच्या झाडाच्या पानामध्ये धान्य ठेवतात आणि ते झाकून ठेवतात परत वरून मातीनी आणि त्याच्यामध्ये पाणी ओततात. पाणी ओतल्याच्या नंतरनं मग दुसऱ्या दिवशी सक दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे ग्रामस्थ गोळा होतात आणि मग ते खड्डे उकरून पाहतात. जो खड्डा जास्त ओला होईल त्या महिन्यामध्ये, म्हणजे त्या खड्ड्यांची नावं महिन्याप्रमाणे मराठी महिन्यापर्यंत ठेवलेले असतात. जो खड्डा ओला निघाल तर असं समजायचं त्या महिन्यामध्ये जास्त पाऊस पडणार आहे. तर हे तुमच्याशी शेअर. पहा, इथे माझ्या चाललेल्या आहेत पुरणपोळ्या, कारण तुमचे दाजी बराच वेळ झालं गावामध्ये गेले होते, त्याच्यामुळं आपला व्हिडिओ काही तुम्हाला दाखवू शकले नाही. बरंचसं सगळं झालेलं आहे, भात झालेला आहे, परत आपलं आमटी झालेली आहे, भजी झालेली आहेत, कुरडया झालेल्या आहेत आणि इथं माझ्या चाललेल्या आहे पोळ्या. तर बघा किती छान अशी सुंदर पोळी फुगलेली आहे आणि प्रचंड गरम होत आहे घरामध्ये, त्याच्यामुळं जरासा मला घाम आलेला आहे, कारण गॅस पुढे उभं राहायचं म्हटलं की थोडंसं गरम होतंच काय. तर इथे झालेली आहेत माझी भजी छान अशी, कुरडई थोडीच तळलेली आहे आणि कुकरमध्ये असं छानसं झालेलं आहे भात आणि इथे केलेली आहे आमटी आणि आपल्या पोळ्या होत्या त्या रेडी. आणि याच्यानंतर न कर करणार आहे गुळवणी. कोण करतं कोण नाही करत, कोण दुधावर पोळी खातं. अगोदर आपण गुढीला नैवेद्य दाखवणार आहे आणि त्याच्यानंतरच जेवायला बसणार आहे. देवांना गुढीला सगळ्यांना नैवेद्य दाखवणार आहे.
तर चार दिवस होतील किंवा आज आज अ, गुढीपाडवा म्हणजे आपला आज नवीन अ, वर्षाचा एक सण. अ, तर मम्मीला म्हणते मी काहीतरी बोल तू यूट्यूब फॅमिलीविषयी. हा मम्मी,
तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक अशा शुभेच्छा. तुमचं तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आरोग्य आणि भरभराट लाभो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता माझ्या चाललेले
तू मगाशी म्हणत होती ना ते निळा निळा काय?
निळ्या निळ्या आकाशामध्ये उंच उंच घोडी, निळ्या निळ्या आकाशामध्ये उंच उंच घुडी, नवीन वर्ष घेऊन आलं गुळासारखी गोडी. तर तुम्हाला खूप छान अशा आनंदमयी शुभेच्छा. तर माझी पुरणपोळी चाललेली आहे आपली, तुमच्याबरोबर बोलण्यात माझी पुरणपोळी करपायला लागलेली आहे.